बॉडी जळाली पण कागदपत्र तशीच राहिली, ऐनवेळी दोन्ही पायलट का बदलले? घातपात झाला का याची चौकशी करा, रुपाली ठोंबरे पाटलांची मागणी. अजित पवारांच्या विमान अपघाताच्या आदल्या दिवशी अनेक घडामोडी घडल्या, त्यामुळे त्यांच्या विमान अपघातामध्ये काही घातपात आहे का याची चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी केली आहे. अपघाताच्या दिवशी ऐनवेळी दोन्ही पायलट का बदलले असा प्रश्न त्यांनी केला आहे. विमान अपघातात बॉडी जळाली पण कागदपत्र तशीच राहिली, त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी आम्ही पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांकडे करणार आहोत असं रुपाली ठोंबरे पाटील यांनी म्हटलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या अठ्ठावीस जानेवारी रोजी विमान अपघात झाला. त्यां त्यामध्ये त्यांच्यासह इतर पाच जणांचा मृत्यू झाला. त्या विमान अपघातावरून संशय व्यक्त केला जातो आहे. या प्रकरणाचा तपास केंद्रीय संस्थेने तसेच सीआयडीने सुरू केलेला आहे. अजित पवारांच्या विमान अपघातावर संशय व्यक्त करत रुपाली पाटील यांनी म्हटलेलं आहे की आज पाच दिवस झाले आमचा मेंदू बधीर झालेला आहे. ajitpawar सकाळी आठ वाजता ज्या विमानाने येणार होते त्याचे पायलट आणि को पायलट दोघे ट्रॅफिकमध्ये अडकले, ऐनवेळी बदलले गेले. ते का करण्यात आलं? विमान खाली घेण्याची सूचना कोणी केली? आधी सहा माणसं या विमानात असल्याचं सांगितलं गेलं, मृत्यू पाच जणांचा झाला, मग सहावा माणूस कुठे गेला?
आज पाचव्या दिवशी मग थोडासा विचार केल्यानंतर की हा अपघात आहे का घात आहे, कारण का अजितदादा आठ वाजता विमानाने येणार होते, त्याच वेळेला जे कॅप कॅप्टन को पायलट हे ऐन टायमाला दोन्ही दोन्ही ट्रॅफिकमध्ये अडकले सांगितलं आणि बदललं गेलं. त्यानंतर विमान खाली घेण्याच्या सूचना कोणी दिल्या? त्यानंतर सहा माणसं सातत्याने सांगितली जात आहेत. सहा माणसं सातत्याने सांगितली जात असताना आपल्यासमोर पाचच माणसं आलेली, सहावा माणूस कोण? सहावा माणूस कुठं होता? आणि एक लक्षात घ्या, सरकारी यंत्रणा असतील त्यांनी काहीतरी चुकीचं सांगितलंय आणि मग नंतर माफी मागणं हे कायद्याला धरून नसतं. हे अशा गोष्टी जेव्हा घडतात की काहीतरी लपवणार असेल किंवा काहीतरी चुकीचं झालेलं असेल, त्या यंत्रणांनी सुद्धा ती इत्यंभूत माहिती देणं गरजेचं होतं. तुम्हाला आठवत असेल की दादा गेलेत ही माहिती मिळून सुद्धा तुम्ही सुद्धा बातमी चालवली नव्हती, कारण का तुम्ही तुम्हाला कन्फर्म नव्हतं, आम्हाला कन्फर्म नव्हतं. माझ्यासारखी म्हणत होती की नाही दादा वाचलेले आणि सुदैवाने त्याच वेळेला की नाही दादा राहिले नाहीत ही बातमी झाली आम्हाला आमच्या जवळच्या ज्यांनी आखोड देखा बघितलं होतं त्यांनी सांगितली. त्याच्यामुळे माननीय अजितदादांच्या जाण्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची खूप मोठी हानी झालेली आहे. परंतु हा घात आहे का अपघात आहे याची डिटेल्समध्ये उच्चस्तरीय चौकशी होऊन ती चौकशी सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणं गरजेचं आहे. हा प्रश्न फक्त रुपाली पाटील ठोंबरेंचा नाहीये, तर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती म्हणते की अजितदादांचा घात झालाय, अजितदादांना तो मारलेलं आहे का षडयंत्र आहे याचं तुम्ही काढलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.